नमस्कार, मी कीर्ती DESHMUKH KITCHEN या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप स्वागत करते. आज आपण मटारची करंजी कशी करायची ती पाहणार आहोत.
मटार करंजी करण्यासाठी मी इथे एक वाटी भरून, मोठ्या वाटी भरून मैदा घेतलेला आहे. तो आता एका भांड्यामध्ये घालून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये 2 चमचे बारीक रवा घालणार आहोत आणि चवीपुरतं मीठ घालत आहे चिमूटभर. आता हे सगळं छान मिक्स करून घेते आणि याच्यामध्ये खुसखुशीतपणा येण्यासाठी करंजीला गरम तेलाचं मोहन घालायचं आहे. चिमूटभर ओवा घातलेला आहे. 2 चमचे तेलाचं मोहन घातलेलं आहे आणि आता हे सगळं मैद्याला छान चोळून घेते. आता सगळं तेल मी चोळून घेतलेलं आहे, मैद्याला लावून घेतलेलं आहे आणि आता याचा असा छान घट्ट गोळा पण बांधलेला जात आहे. तर याला मी थोडं थोडं पाणी घालून घट्ट गोळा याचा भिजवून घ्यायचा आहे आणि भिजवून घेतल्यावरती अर्ध्या तासासाठी मुरवायला ठेवायचं आहे हे पीठ. छान घट्ट गोळा मी भिजवून घेतलेला आहे. याला आता थोडंसं तेल लावून छान अर्ध्या तासासाठी बाजूला ठेवून देऊ. मटारच्या करंजीचं सारण करण्यासाठी इथे आपण कढई ठेवून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. जिरं घालत आहे पाव चमचा. जिरं छान झालेलं आहे तेलामध्ये. आता त्याच्यामध्ये हिंग घालून घेत आहे, हिरवी मिरची, आलं आणि थोडासा लसूण घातलेला आहे. याच्यामध्ये हिरवी मिरची वाटून घातलेली आहे. सुकं खोबरं, इथे आपण ओल्या नारळाचा चव पण वापरू शकतो. मी इथे सुकं खोबरं वापरलेलं आहे. 1 चमचा तीळ, छान खमंग अशी ही फोडणी होऊ द्यायची आहे तेलामध्ये. आता याच्यामध्ये ओले मटार घेतलेले आहेत मी, ते घालून घेते.
लाल तिखट घालत आहे अर्धा चमचा. हळद पाव चमचा, धनेपूड थोडासा, इथे पाव चमचा मी गरम मसाला घातलेला आहे, कोथिंबीर. खूप सुंदर तिखट अशी ही करंजी होते. ही नुसती हिरव्या वाटणातील आपण करू शकतो किंवा लाल तिखट घालूनही करू शकतो. मी इथे दोन्ही वापरलेलं आहे. छान तेलामध्ये मटार परतवून घ्यायचे 2-3 मिनटं. मीठ घालत आहे चवीपुरतं. आणि आता याला झाकण ठेवून थोडीशी वाफ काढून घ्यायची. त्याच्यानंतर आणखी परत एकदा छान हलवून सगळे मटार छान शिजवून घ्यायचे. थोडीशी वाफ काढल्यानंतर झाकण काढून घेतलेलं आहे मी याच्यावरचं. आणि आता याच्यामध्ये 2 चमचे पाणी घालू. आणि आता परत <coughs> बारीक गॅसवरती मटार छान शिजवून घेते. छान मटार झालेले आहेत आणि झाकण काढून घेते. आणि आता मॅशरनी थोडेसे मॅश करून घ्यायचे आहे. इथे मी करून घेते आणि हे सारण गार करून घेते करंजीमध्ये भरण्यासाठी. तर अर्ध्या तासानंतर आता मैदा आणि रवा जो भिजवून ठेवलेला होता करंजी करण्यासाठी तो छान मुरलेला आहे. आता याचे छोटे छोटे गोळे असे करून घेऊ, म्हणजे एकसारख्या करंजीच्या पाऱ्या येतील. इथे सगळे मी आता असे गोळे करून घेतलेले आहेत. आणि हे ओल्या कापडाने झाकून ठेवायचे आहे, म्हणजे करंजी खूप कडक होत नाही.
आता इथे मी सगळ्या पाऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. अशा थोड्या थोड्या अर्ध्या गोळ्यांच्या लाटून घेतलेल्या आहेत आणि अर्धे गोळे मी झाकून ठेवलेले आहे कापडामध्ये. आणि आता या साईजमध्ये लाटून घेतलेली आहे. आणि इकडे करंजीचं जे सारण केलेलं होतं मटारचं ते पण गार झालेलं आहे. आता आपण करंजी भरायला घेऊ. अशा पद्धतीने अगदी थोडं थोडं मी मॅश करून घेतलेलं आहे आणि छान कोरडं झालेलं आहे. इथे मी पारी घेऊन घेतलेली आहे आणि त्याच्या कडेने थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे करंजी फुटणार नाही आणि छान त्याच्या कडा सुटत नाहीत, तेलामध्ये चिपकून राहते. आणि थोडंसं सारण भरायचं आहे मटारच्या करंजीसाठी. सगळ्या कडा याच्या अशा प्रेस करून घ्यायच्या आहेत. आणि आता फिरकीच्या चमच्याने मी इथे याला कडा पाडून घेत आहे. चार करंजी अशी तयार झाली. अशाच पद्धतीने सगळ्या करंज्या करून घेते.
आता सगळ्या करंज्या करून घेतलेल्या आहेत मी इथे आणि आता तळून घेते. तळण्यासाठी तेल गरम करत ठेवलेलं आहे. एक एक करंजी तेलामध्ये सोडून घेते. करंज्या तळत असताना गॅसची फ्लेम बारीक ठेवायची आहे, म्हणजे छान खुसखुशीत तळल्या जातात. आता एक बाजू झालेली आहे, आता दुसऱ्या बाजूने मी परतवून घेतलेल्या आहेत. फार वेळा हलवायच्या नाहीत. आणि छान तांबूस रंगावरती तळून घ्यायच्या, म्हणजे बराच वेळ या अशाच राहतात छान खुसखुशीत आणि 2-3 दिवस आरामात टिकतात पण. ज्यावेळी मार्केटमध्ये मटार भरपूर प्रमाणात असतात त्यावेळी अशा पद्धतीने जर आपण मटारचा उपयोग करून मुलांना दिलं तर त्यांच्या आहारामध्ये पौष्टिक जाईल आणि छान वेगळा पदार्थही खायला मिळेल. आणि आता मी काढून घेते. आणि अशाच पद्धतीने सगळ्या करंज्या तळून घेते.
अशा मटारच्या करंज्या नक्की करून पहा आणि माझा हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.